तर मी ते कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मसूर घेतली, अख्खी मसूर. ते आपल्याला स्वच्छ धुवून ते कुकरला लावून घ्यायची. कुकरला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. मसूर डाळ शिजायला थोडासा टाईम लागतो, त्याच्यामुळे जास्त शिट्ट्या काढून घ्या. तर तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. वाटणासाठी मी खोबरं, कोथिंबीर आणि लसूण घेतलं आहे. हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता वाटायचं आहे. त्यानंतर ना मी इथे कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले 1.5 पळी. तेल तापल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप छान झटपट होते. तर हिंग टाकल्याच्या नंतर ना लसूण टाकायचं आहे, ठेचून टाकलं आहे मी, आपण वाटायलासुद्धा टाकलेलं आहे, पण मी इथे 4 ते 5 पाकळ्या ठेचूनसुद्धा टाकल्यात. त्यानंतर ना एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर ना आपण जो वाटून घेतलेला मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे, तोसुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग मसाला जळू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे कांदा मसाला घेतला आहे, 2 चमचे कांदा मसाला, एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद घ्यायची आणि थोडासा घरचा मसाला घेतला आहे मी. तुम्ही घरचा मसाला स्किप केला तरीसुद्धा चालेल, त्याच्याऐवजी तुमच्याकडं जो कुठला ठेवणीतला मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल, नाहीतर मग नुसता कांदा मसाला टाकून केलं तरीसुद्धा चालेल. तर मी ते थोडासा घरचा मसाला घेतला आहे, तो टाकला आहे. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त वेळ नाही परतायचं. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण शिजून घेतलेली डाळ होती ती टाकून घ्यायची. ती चमच्याच्या साहाय्याने किंवा मग रवीच्या साहाय्याने थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे थोडीशी डाळ मॅश करून घ्यायची, म्हणजे कसं आपलं पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं होत नाही म्हणून. तर आता आपल्याला जितपत पाणी पाहिजे नाही तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे बघा मी पाणी टाकलं आहे जेवढं पाहिजे तेवढं. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्या आमटीला छान अशी उकळी काढून घ्यायची. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. तर हे बघा आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर गॅस बंद करतानाच टाकायची. मी आता कोथिंबीर टाकल्यानंतर ना गॅस बंद केला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, लाईक करा. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.